नमस्कार, रामराम मंडळी, कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण आता विधानसभा निवडणुकीचे जे वारे वाहू लागले त्या दरम्यान नेमकं लोकप्रतिनिधींनी जे मतदान मागायला येत आहे त्या लोकप्रतिनिधींनी खरंच विकास कामं केली आहेत का, जे लोकप्रतिनिधी उभे आहेत त्यांचं नेमकं विजन काय आहे हे सर्व समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. परंतु आता मी सध्या आहे जळगाव शहर मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामधले काही शिवाजीनगर परिसरातले नागरिक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांनाच जाणून घेऊयात की नेमकं या निवडणुकीला ते कशा पद्धतीने बघतायत. काय सांगणार दादा, तुम्ही निवडणुकीकडे नेमकं कसं बघता?
हे निवडणूक मामा हे 100% विजयी होतील, कारण का राजू मामाचे जे काम आहे हे काम पुऱ्या जळगाव शहरात रस्त्यांचे कामं खूप मोठ्या प्रमाणात राजू मामांनी केलेले आहे. व जे आता म्हणजे पुरे जे 4 वर्षा पहिले जे गड्डे होते ते आता एकही गड्डा कुठे जळगाव शहरात राहिलेला नाही, आणि राहिले बी असेल तर ते फक्त 20-1% राहिलेले आहे. बाकी जळगाव शहरात खूप मोठा विकास आहे राजू मामाने केलेला आहे.
पण गेल्या वेळेस देखील विद्यमान आमदार राजूमामा भोळेच होते, यंदा देखील त्यांचा चेहरा परत घ्यायचा किंवा परिवर्तन का नाही नागरिक विचार करतात?
का नाही करायचा? कारण का राजू मामाने जे विकास केलं त्याच्यासाठीच वरतून दखल घेतली पक्षाने आणि त्यांना खूप मोठा प्रतिसाद मिळाला पुरा जनतेचा जळगाव शहरातल्या, म्हणून त्यांनाच तिकीट फायनल झाला.
अच्छा, खरं तर rajumama bhole हे गेल्या वेळेस विद्यमान आमदार देखील होते, भारतीय जनता पार्टीकडनं ते आता पुन्हा निवडणुकीत उतरलेले आहेत. तुम्ही शिवाजीनगरमधले रहिवासी आहात, तुमच्या या परिसरामध्ये खरंच विकास कामं झाली आहेत का?
भरपूर कामं झाली विकासाचे.
काय झाली आहेत?
रस्ते, कॉन्क्रीट रस्ते झाले, उड्डाण पूल झाला आहे.
अच्छा,
जो विकास झालेला आहे तो आपण त्या विकासावरतीच उभे आहेत. आपण ज्या गल्लीमध्ये रोड नव्हते तो गल्लीमध्ये आज सिमेंटाचे रोड झालेले आहेत. आणि सर्वप्रथम तर मामांकडे या दृष्टीने बघितलं आलं, कारण की मामांनी MIDC मंजूर केलेली आहे आणि युवांना जो रोजगाराची गरज आहे त्या युवांच्या प्रश्नावरती सर्वात प्रथम मामा फोकस करतायत. रोजगार, त्याच्यानंतर रोड रस्ते आणि ज्या सर्वप्रथम जे वयस्कर लोक आहेत, वयोवृद्ध, त्यांच्यासाठी जे गरज आहे त्यांना, त्या गोष्टी सगळं मामा करतायत.
पण आपण जर कधी इतर परिसरामधला जर आढावा घेतला तर परिवर्तनाची लाट म्हटली जाते, परत नव्यांना संधी देण्यासाठी देखील एक कौल उभा राहतोय, तर तुम्हाला काय वाटतं की परिवर्तन होईल?
परिवर्तन नाही होणार, कारण की मामांकडे विकास म्हणून बघितलं जातं. जो आता तुम्ही बघतायत प्रत्येक गल्लीमध्ये मामा जात आहेत, तिथे ऑप्शन होत आहेत मामांचे, आणि मामांना सगळे म्हणजे विकासच म्हणून बघताय, कारण की मामा विकास करताय. आता जळगाव शहरामध्ये बघितलं तुम्ही तर 50% कामं झालेली आहेत आणि 75% काम म्हणजे 25% कामांच्या वर्क ऑर्डर निघालेले आहेत, राहिले 25% कामं. आणि जर मामा निवडून आले तर 100% मामा ते करतीलच, त्यात काही डाऊट नाही आहे.
मुळात
भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या बाजूने या ठिकाणी परिसरातल्या नागरिकांचा कौल दिसतो. आपण इतरही नागरिक आहेत त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू, काय तुम्ही नेमकं कसं बघतात?
भारतीय जनता पार्टीचं एक व्हिजन असतं, त्या व्हिजननुसार त्यांचे प्रतिनिधी काम करत असतात. जसं की मामांनी आता शिवाजीनगर भागामध्ये रस्त्याचे कामं केलेत, काही ओपन स्पेस असेल त्याचे डेव्हलपिंग केले आहेत, ब्रिजेस आहेत दोन जे महत्त्वाचे होते वाहतुकीसाठी, ते ब्रिजेस इथं त्यांच्या कारकिर्दीत इथं आज सुरू आहेत. म्हणजे एक विकास त्यांनी परिपूर्ण शहराचा विकास साधलेला आहे आणि एक सर्वसाधारण म्हणजे अशा व्यक्तीला असं वाटतं की आपणच आमदार आहोत असा एक सर्वसाधारण माणूस आहे. त्याकरता त्यांना जळगाव शहरातून मला वाटतं भरगच्च प्रतिसाद मिळणार नक्कीच. म्हणून.
शहरातला सगळ्यात मोठा जो शिवाजीनगर परिसरातला सगळ्यात मोठा जो प्रश्न होता, जो उड्डाणपूल, तो मामांनी मार्गी लावलेला आहे. आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचं स्मारकाचंही भूमिपूजन मामांनी केलेलं आहे. तर ते काही दिवसामध्ये शिवाजी महाराजांचं स्मारकही पूर्ण होईल.
विकास कामं या परिसरामध्ये भरपूर केली गेलेली आहे असं म्हटलं जात आहे, पण महाविकास आघाडीकडनं देखील उमेदवार या ठिकाणी रिंगणात उभे आहेत, तर तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडे नेमकं कसं बघता?
कारण त्यांचं काही काम नाही आहे, फक्त ते उभं राहायचं म्हणून उभं राहून गेलेलं आहे. आणि आदरणीय rajumama bhole यांनी जे कामं केलेले आहेत, जसं तुमची महानगरपालिका कर्जामध्ये होते, ते कर्जमुक्त केली. नंतर जे ओपन प्लेस होते त्या ठिकाणी काही बौद्धविहार बांधले गेले, काही मंदिरं बांधले गेले आणि मामांनी गोरगरिबांचं कामं केलेलं म्हणून जनता त्यांच्याकडे त्या दृष्टिकोनातून बघते मामांकडे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं अजून की तुम्ही उमेदवार म्हणून या जळगाव शहर मतदारसंघामध्ये कोणाला बघता?
विकास विजन म्हणजेच राजूमामा. राजूमामांचा विकासाचं त्याच दृष्टिकोनातून आपण इथे शहरभरात आपण बघत असतो. तसेच आता महायुतीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना ही खूप गाजलेली योजना आहे. आज देशभरात या योजनेचा आज लाभ सर्व गोरगरीब महिला घेत आहे. आज शालेय विद्यार्थ्यापासून जन्म झाल्यापासून सर्वांना या योजनाचा लाभ मिळतोय. जन्म झाल्यापासून तर शेवटच्या क्षणापर्यंत ही सरकार जनतेच्या पाठीशी, गोरगरिबांच्या पाठीशी आहे. अबकी बार राजूमामा आमदार.
खरं तर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नागरिक जे आहेत ते विद्यमान आमदार rajumama bhole यांचंच गुणगान गात आहेत, परंतु या ठिकाणी शहरातल्या इतर भागामधल्या नागरिकांचा देखील संताप अनावर होत असतो. विकास झाला नाहीये असा देखील विरोधकांच्या माध्यमातून आरोप केला जातो. तुम्ही नेमकं या विकासाकडे, या शहराकडे कसं बघता?
ॲक्च्युली म्हणजे विरोधकांकडे प्रश्न मांडायसाठी आहेच नाही. जे काही ते प्रश्न करताय ते जनतेलाही समजतंय की हे काय प्रश्न करताय आणि राजू मामांनी काय केलंय त्यांनी म्हणजे कामातून त्या माध्यमांना म्हणजे प्रत्येकी जे विरोधी असतील त्यांना त्या कामाच्या रूपाने त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे. जास्त बोलणं योग्य नाही आणि जनता शेवटी न्याय करणारी आहे आणि सर्वसामान्य लोकांना राजू मामा काय आहे, जनतेला काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मामांशिवाय पर्याय नाही.
संपूर्ण शिवाजीनगर परिसरातल्या नागरिकांचा जर आपण आढावा घेतला तर या ठिकाणी नागरिकांचा कौल जो आहे तो भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुरेश दामू भोळे यांच्याकडे आहे आणि त्यामुळेच विकासाच्या विषयामुळेच ते या संपूर्ण मतदारसंघामध्ये राजू मामांवरती ते जास्त विश्वास करतायत आणि तेच निवडून येतील, तेच विद्यमान आमदार राहतील असा त्यांचा विश्वास या ठिकाणी त्यांनी व्यक्त केला आहे. रामराम मंडळी कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण इतरही प्रभागामधल्या नागरिकांशी बोलणार आहोत, त्यामुळे तुम्ही आमचं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. जळगाव अभिजित पाटील, आवाज मराठी, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.